स्वतः उच्च शिक्षित, बायको उच्च शिक्षित आणि अतिशय व्यवस्थित नवरा बायकोचं सगळं चाललेलं असताना शेतकऱ्यांची अवस्था बघवली नाही आणि अशा सगळ्या वेल एज्युकेटेड तरुणांचं संघटन ज्यांनी काटोल परिसरात उभं केलं आणि जवाब दो यात्रेच्या माध्यमातून त्या भागामध्ये अशाच पद्धतीने काम ज्यांनी उभं केलं ते सागर भाऊ दुधाने. जरा उठून नमस्कार करा म्हणजे लोकांच्या लक्षात येईल तुम्ही कोण आहे. हा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतो हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो.